रामकृष्ण हरी. गोकुळाष्टमीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सादर करीत आहे श्रीकृष्णाचा पारंपरिक पाळणा. पहिल्या दिवशी आनंद झाला, वसुदेव तो नीतीचा खरा. कृष्ण जन्मले मथुरा नगरा, कंस मामाचा संहार केला, जो बाळा जो जो रे जो. कंस मामाचा संहार केला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार, कंस मामाचा दृष्ट विचार. आठव्या पुत्राचे उडवावे शिर, बहीण देवकीला संकट फार, जो बाळा जो जो रे जो. बहीण देवकीला संकट फार, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी पडली चिंता, म्हणे देवकी धाव भगवंता. उडविल शिर बाळाचे हाता, देवा माझे काहो सत्व पाहता, जो बाळा जो जो रे जो. देवा माझे काहो सत्व पाहता, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी देव तो खरा, बाळाला नेले गवळ्याच्या घरा. यशोदेच्या स्वाधीन करा बाळाला, टळले संकट प्रकार न्यारा, जो बाळा जो जो रे जो. टळले संकट प्रकार न्यारा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवीचा थाट, गवळणी जमल्या पन्नास साठ. सटवीची पूजा केली ती नीट, यशोदे घरी जमला हो थाट, जो बाळा जो जो रे जो. यशोदे घरी जमला हो थाट, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी आल्या गवळणी, न्हाऊ घालती सर्व मिळूनी. काजळ घालती यशोदा राणी, जो बाळा जो जो रे जो. काजळ घालती यशोदा राणी, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी गोकुळ नगरी, सजविली ती नाना हो परी. हळदी कुंकू देती त्या नारी, देवकीचा बाळ यशोदे घरी, जो बाळा जो जो रे जो. देवकीचा बाळ यशोदे घरी, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवी केली, गोकुल नगरी सुवर्ण झाली. तान्ह्या बाळाची दृष्ट काढिली, राधा मनात हसू लागली, जो बाळा जो जो रे जो. राधा मनात हसू लागली, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी भजनाचा रंग, हाती घेऊनी टाळ मृदंग. गोप गोपिका बाळाच्या संग, संत मंडळी म्हणती अभंग, जो बाळा जो जो रे जो. संत मंडळी म्हणती अभंग, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी कंस तो आला, बालक कुठे पुशे देवकीला. बहीण देवकी सांगे कंसाला, मुलगीच झाली आहे मजला, जो बाळा जो जो रे जो. मुलगीच झाली आहे मजला, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी मुलगी घेतली, पाय धरून उलटी फिरविली. कडकड होऊन आकाशी गेली, दृष्ट कंसाची बोबडी वळविली, जो बाळा जो जो रे जो. दृष्ट कंसाची बोबडी वळविली, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी पताका लावती, सर्व नगरीच्या दिंड्या होयेती. गोप गोपिका फुगड्या खेळती, नारद तुंबर कीर्तन करीती, जो बाळा जो जो रे जो. नारद तुंबर कीर्तन करीती, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी यशोदे घरी, नाव ठेविले श्रीकृष्ण हरी. मोहित झाल्या गोपिका नारी, पाळणा गाईला नाना हो परी, जो बाळा जो जो रे जो. पाळणा गाईला नाना हो परी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण चरणी भाव ठेवूनी, कंस मामाचा संहार करुनी. नमस्कार करा श्रीकृष्ण मनी, जो बाळा जो जो रे जो. नमस्कार करा श्रीकृष्ण मनी, जो बाळा जो जो रे जो.
नमस्कार करा श्रीकृष्ण मनी, जो बाळा जो जो रे जो.